नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तर आता मी आले आहे अशा एका गावी, जिथे ते गाव म्हणजे अगदी असं डोंगरावर आहे. ना कोणत्या तिथे प्राथमिक सुविधा म्हणजे ना हॉस्पिटल आहे, नाही तिथे ST जात. बाकी आपल्याला जर किराणा जरी आणायचं झालं तरी आपल्याला त्यांना दुसऱ्या गावी जावं लागतं. अशा ठिकाणी आल्या आणि ते थोडंसं असं उंचावरती आहे आणि छान निसर्गरम्य वातावरणामध्ये बसलेलं आहे ते. जास्तीत जास्त 30 ते 35 असतील घरं, जास्त नाही आहेत. आणि म्हणजे ते एक छोटीशी वाडी म्हणतात ना, तसं ती वाडी आहे. 30-35 घरांची. त्याला धनगरवाडी म्हणून म्हणतात. पण इथे जरी काही प्राथमिक जरी काही प्रॉब्लेम आलं तरी त्यांना शेजारच्या गावामध्ये जावं लागतं. ना कोणतं वाहन आहे, नाही त्यांचे जे स्वतःच्या ज्या गाड्या असतील, काही बाईक असतील, कुणाच्या काही असेल, त्यांनीच त्यांना जाता येतं. तर इथे एक आम्ही एका म्हणजे तिथे एक मंदिर बांधलेलं आहे एक 4 वर्षापूर्वी, गणपतीचं मंदिर. तर तिथे आम्ही दर्शन घ्यायला आलेलो. तर तुम्ही आता बघू शकता किती सुंदर, किती उंचावरती आहे. म्हणजे समोर जे डोंगर आहेत ते देखील इथून दिसतात, एवढं हिलवर आहे ते. छान वातावरण आहे. इथून जर तुम्ही बघू शकता की मंडणगडचा जो किल्ला आहे त्याचं देखील दर्शन होतं. खूप छान वातावरणामध्ये आहे, सगळीकडे हिरवळ आहे. आणि गावामध्ये जेव्हा एंट्री करतो तेव्हा साईडने असं कोणतंही घर नाही आहे की काही नाही, डायरेक्ट त्यांची वाडी सुरू होते. तर आपण बघूया. छान तिरड्याची रोपं आहेत. आता आपण त्यांच्या गावामध्ये एंट्री केलेली आहे. छोटे छोटे घरं आहेत. हे लोक खूप एकजुटीने राहतात इथे. हे मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, छोटंसं एक 4-5 वर्षापूर्वी बांधलेलं आहे. आणि इथे माघी गणेशोत्सव अगदी खूप जोरात होतो. 2 दिवस त्यांच्याकडे कार्यक्रम असतं, महाप्रसाद असतो. छोटंसंच गाव आहे पण ते एकजुटीने सगळं करतात, त्यामुळे इथलं वातावरण खूप प्रसन्न असतं. आणि काही लोक नोकरीनिमित्त मुंबई, पुण्या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत, त्यामुळे काही घरं बंद आहेत. ते बघू शकता तुम्ही, गुरं छान चरतायत. छानच वातावरण आहे. मस्त. आता आम्ही गणपतीचं दर्शन करायला चाललो आहे मंदिरामध्ये.
गणपतीची अशी छान सुरेख मूर्ती आहे. छान वातावरण आहे ते. छोटंसंच टेम्पल आहे पण खूप छान आहे आणि हे वातावरण खूप छान आहे तिथे. आता नवऱ्याने जरा इन्क्वायरी करतोय, किती घरं आहेत, काय, किती वर्ष झाले टेम्पलला, ते थोडी इन्क्वायरी करतोय. छान आहे, धन्यवाद.